नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार नऊशे रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.